नमस्कार मंडळी, सस्नेह परिवारामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मंडळी, काही काही छोट्या छोट्या गोष्टींशी आपलं नातं अशा विशेष प्रसंगासाठी जोडलेलं असतं आणि ती गोष्ट अचानक समोर आली की त्या प्रसंगाचा आनंद अगदी द्विगुणित होतो. असाच काहीसा अनुभव आपण घेणार आहोत आजच्या कथेमधून. शीर्षक आहे पिअर्स साबण. लेखक- मकरंद पिंपुटकर. अभिवाचन- सचिन दातार. ऐकूया पिअर्स साबण. काल रात्रीच मुलगा घरी परत आलाय. गेल्या वर्षीपासून शहरात कॉलेजला प्रवेश घेतलाय ना त्याने, तिकडेच हॉस्टेलला राहतो. वरचेवर येत नाही तो घरी खरं तर. आणि यावेळी तर नवीन सेमिस्टर जेमतेम पंधरा दिवसापूर्वी सुरू झालं आहे त्याचं, तरी पण आलाय. कदाचित उद्या सोमवारी ईदची सुट्टी जोडून आली आहे म्हणून असेल बहुतेक. मी सेकंड शिफ्ट आटोपून रात्री घरी परतलो तेव्हा तो झोपलाही होता म्हणा. काही बोलणं झालं नाही त्या दिवशी. आणि आत्ता आज सकाळी लवकर उठलाय, नाहीतर महाशय सुट्टीवर घरी आले की सकाळचे दहा वाजून गेले तरी दिवस उजाडत नाही त्यांचा. मी आंघोळीला जाणार एवढ्यात त्याने मला हटकलं. बाबा एकच मिनटं असं म्हणत बाथरूममध्ये घुसला देखील. माझा रागाचा पारा वर चढायच्या आत क्षणार्धात बाहेरही आला. काय माहीत काय एवढं अर्जंट काम होतं त्याचं, कोण जाणे. मनाशी असा विचार करत मी बाथरूममध्ये शिरलो आणि उंबरठ्यातच थबकलो. माझ्या लहानपणाची आठवण करून देणारा सुगंध बाथरूममध्ये दरवळत होता. अरे पण हे कसं शक्य आहे? गेल्याच आठवड्यात संतूरचा नवा साबण उघडला आहे आपण आणि तो संपायला तर अजून खूप वेळ आहे. मग हा ओळखीचा सुवास, पिअर्स साबण. माझ्या बाबांना खूप आवडायचा, पण तेव्हाही तो खूप महागच असायचा. आम्ही आपले लाईफ बॉय साबणवालेच. उग्र वास यायचा पण टिकायचा मात्र खूप. मग आई वर्षात दोनदा आवर्जून पिअर्स साबण आणायची, एकदा बाबांच्या वाढदिवसाला आणि दिवाळीला. पुरी दुनिया दिवाळीत मोती साबणाचं गुणगान गात असायची आणि आम्ही आमच्याकडे मात्र पिअर्स साबणाचं गुणगुणायचो. एवढी छोटीशीच गोष्ट, पण बाबांचा चेहरा आनंदाने निथळून जायचा तेव्हा. आणि आज अचानक पिअर्स साबण, तोही आधीचा साबण संपलेला नसताना. खरंच मी गोंधळलोच. बाथरूमच्या दारातच थबकलो आणि चिरंजीवांनी खांद्यावर हात ठेवला.
हॅपी फादर्स डे बाबा, एवढंच म्हणाला. आजच्या दिवशी आठवणीने हा पियर्सचा साबण द्यायला माझा लेक हॉस्टेलमधून मुद्दाम घरी आलेला होता. माझे डोळे ओलावलेच, कारण तो फादर्स डेचा पिअर्स साबण. काय मंडळी, तुम्ही सुद्धा गेलाच असाल ना अशा कोणत्या तरी आठवणीत? हो, मग अभिप्रायात नक्की लिहा. बरं, आजची आपली कथा आणि आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा, यूट्यूब आणि स्पॉटीफायवर सुद्धा. धन्यवाद.